हसताना मंडळी हसायलाच पाहिजे असं म्हणत अवघ्या महाराष्ट्राला हसायला भाग पाडणारा अभिनेता व लेखक डॉक्टर nilesh sable याने चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केलं आहे. निलेश साबळेच्या लेखनाचे व अभिनयाचे अनेक चाहते आहेत, मात्र तो एक उत्तम डॉक्टर देखील आहे हे फार कमी जणांना ठाऊक असेल. अशातच त्याची आणखीन एक बाजू प्रेक्षकांसमोर आली आहे, ती म्हणजे मेकअप मॅनची. nilesh sable सोशल मीडियावर चांगलाच सक्रिय असतो. सोशल मीडियावर तो आपल्या कामासह अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करत असतो. त्याचबरोबर तो सोशल मीडियाद्वारे पडद्यामागील काही मनोरंजक गोष्टीही शेअर करतो. अशातच त्याने त्याचा व भाऊ कदमचा एक मजेशीर व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तो भाऊ कदमचा मेकअप करत असल्याचं पाहायला मिळतंय. nilesh sable भाऊ कदम व onkar bhojne यांचा मेकअप करताना पाहायला मिळत आहे. nilesh sable या व्हिडिओमध्ये दोघांना मिशी काढत आहे. एका स्किटसाठी तयार होत असताना भाऊ व ओंकार यांनी वेशभूषा केलेली दिसत आहे, मात्र त्यांच्या रंगभूषा करण्याची जबाबदारी निलेश साबळेने घेतली आहे. दरम्यान मनोरंजन हे असं क्षेत्र आहे ज्यातलं सगळंच मला आवडतं असं म्हणत निलेश साबळेने हा खास व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अहो, आजपासून राजानं फरमान काढले की राज्यात मोबाईल वापरणं बंद.
हा, असं?
हा.
आणि का ते?
अहो, राजांना रोज दहा हजार गुड मॉर्निंगचे मेसेज येतात, वीस हजार सुविचार आणि तीस हजार फिटनेसचे महत्व सांगणारे मेसेज येतात आणि दीड लाख मेसेज आनंदी राहण्याचे येतात आणि फक्त अडतीस हजार गुड नाईटचे मेसेज येतात.
हा हा, अरा रा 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 रा.
आणि त्यात महाराज समोरच्या राज्यातील महाराणीला जेवलीस का असा एकच मेसेज करतात, त्यालाही रिप्लाय येत नाही.
हा,
बोला.
नाही, पण मी काय म्हणतो बाबूराव, राजे एवढे वैतागलेले असतात, मग त्यांचा मोबाईल ते दुसऱ्यांना वापरायला का देत नाहीत?
तेच केलं होतं त्यांनी, पण नेमका आपल्या राणी साहेबांनी नवीन डीपी ठेवला आणि तब्बल अडीच मिनिटं उलटून गेले तरी राजांनी त्यावर लव रिॲक्ट केलं नव्हतं.
हा, अयो,
राणी साहेब चिडल्या, त्यांनी राजाचा फोन घेतला आणि नेमकं त्याच वेळी समोरच्या राणीचा रिप्लाय आला, हो जेवले मी.
हा.
अरे उचला की.
अरे ताटलात तुम्ही म्हातारी संपवली असती.
अरे तुझी किरटी ढासाळे मोड द्या तुझी. तुला स्वतःची आई पण दिसना झाल्या घरात.
सॉरी सॉरी,
कोण कोण आहेत ह्या? कोण आहेत?
माझी आई मा माता गजनी.
जननी असते ती जननी.
टीप म्हणजे कार्ड, कार्ड माझ्या मशीन मध्ये कार्ड टाका.
हा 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 कार्ड कार्ड येस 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 card card
हे नाही होत आहे. आहे तेवढं.
कार्ड हे कार्ड टाकून बघूया.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.